तर शेतकरी मित्रांनो, गोष्ट शेतकऱ्यांची या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. म्हशीचा सौदा चालू आहे आणि अशा प्रकारे म्हैस सोडून दाखवत आहेत. बघू शकता, चालून दाखवायले. हिच्या खाली वगार आहे का?
हा, वगार.
वगार आहे का हलगट?
वगार वगार.
वगार. बर. ही याने किती म्हशी आणल्या?
दोन.
दोन म्हशी. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही म्हैस विक्रीसाठी आलेली आहे आणि शांत म्हैस दिसत आहे. तिचा सौदा इकडं चालू आहे आणि सौदा चालू असताना आता त्यांचं बोलणं चालू होत आहे. ते बघू शकता, आता सौदा त्यांचा त्यांच्या पद्धतीने चालू आहे आणि त्यांचं ते चालू आहे. काय सांगले म्हशीचे? काय सांगले?
म्हणजे पंच्याहत्तर.
हम्म पंच्याहत्तर. बर. किती मै- किती दिवस झाली येऊन?
आठ दिवस.
आठ दिवस.
आता काय एक दोन अशा वाटलं.
बोलण्यात काय कमी जास्त?
होते ना कमी.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
नव्वद
सांगा.
एकवीस अठ्ठ्याण्णव शहात्तर चौऱ्याऐंशी.
बर. हे दोन म्हशी आणल्या का आपण?
हा, दोन.
ही गाभण आहे का इलेली?
हा, बोला.
अं, किती दिवसाची आहे गाभण?
हे आठ दिवस राहिले अजून.
आठ दिवस राहिले. बर, हिचे काय सांगले?
इथे साठ म्हणले.
साठ का? बर. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे यांनी म्हैस आणलेली आहे आणि आपल्या युट्यूब चॅनलवर आपण टाकत आहोत. तर नक्की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.